नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या सगळ्या देशभरच्या माध्यमांमध्ये, पत्रकारांमध्ये आणि राजकारणावर जिथे जिथे चर्चा चालते अशा प्रत्येक ठिकाणी हा तीनशे सत्तर ते चारशे हा आकडा मोदी किंवा शहा यांनी कुठून आणला हा विषय चर्चेचा झालेला आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे, जे अर्थसंकल्पी संसदेचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये खुद्द नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनीच जाहीर केलं की तीनशे सत्तर कलम हटवले आणि त्याची पोचपावती म्हणून एकट्या भारतीय जनता पक्षाला तीनशे सत्तर जागा मिळणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र म्हणून सोबत असलेले पक्ष त्यांना मिळालेल्या जागा बघितल्या तर त्या चारशेच्या पार जातील. आणि त्यामुळे एक मोठी गोष्ट अशी झाली की विरोधी पक्षांनी एकत्र येऊन भाजप आणि मोदी यांना अडीचशेच्या अलीकडे अडवायचं, दोनशे वीस दोनशे तीसपर्यंत जर भाजपचा आकडा खाली आला तर एकपक्षीय बहुमत नसल्यामुळे मोदी पंतप्रधान होऊ शकणार नाहीत आणि कोणाला तरी भाजपच्या दुसऱ्या नेत्याला तडजोडीचा नेता म्हणून, पंतप्रधान म्हणून स्वीकारावं लागेल. या अटकळीवर इंडी अलायन्सपासून विरोधकांच्या आघाडीपर्यंत सगळी गणित समीकरणं मांडून झाली. जवळजवळ सहा महिने त्याच्यावर जी चर्चा चालू होती की कसं इंडी अलायन्समध्ये सगळे सव्वीस पक्ष अठ्ठावीस पक्ष एकत्र आलेत आणि त्यामुळे कुठे कुठे भाजपच्या जागा घटू शकतात, कुठे येऊच शकणार नाहीत आणि त्यामुळे भाजप अडीचशेचा सुद्धा पल्ला ओलांडणार नाही, ही चर्चा आपण ऐकली. पण अचानक खुद्द पंतप्रधानांनी संसदेतच तीनशे सत्तर आणि चारशे हे दोन आकडे सांगितल्यानंतर कालपर्यंतचे टीकाकार, विरोधक इतके सैरभैर आणि सर्द होऊन गेले की भाजपला अडीचशेवर अडकवण्याचे जे युक्तिवाद होते ते युक्तिवाद करणारे विश्लेषक आणि विरोधी नेतेसुद्धा अडीचशे नव्हे तर तीनशे सत्तर कुठून येणार अशी चर्चा करायला लागले. म्हणजे एक प्रकारे अडीचशेवर भाजपला अडकवणं हा विषय आपोआपच मागे पडला आणि तीनशेच्या पार तरी भाजप जाईल हे मनोमन स्वीकारत सगळ्या चर्चा दिशा बदलून चालू झाल्या. उद्धव ठाकरे यांनी तर चारशेपर्यंत कसे जातात ते बघू असं विधान करणं हे हास्यास्पद आहे, कारण चारशे नाही झाले आणि तीनशे नाही झाले तरीही चालू शकेल. दोनशे बहात्तर आकडा पार केला की बहुमत होतं, त्यामुळे तुम्ही तीनशे सत्तर म्हणाला होतात आणि तीनशे सत्तर जर झाले नाही तर तुम्ही सरकार कसं बनवणार? तुम्ही तर साडेतीनशे झालात, तुम्ही तर सव्वा तीनशे झालात, आता सरकार कसं बनवणार? तुम्हाला सरकार बनवायचा अधिकार नाही असं विरोधी पक्ष, विरोधी टीकाकार म्हणू शकतात का? नाही म्हणू शकत. एकदा लोकसभेतला दोनशे बहात्तर हा आकडा पार केला भाजपने की त्याला सरकार बनवण्याचा अधिकार मिळतो. मग दोनशे बहात्तरच्या पुढे तीनशे तीन होऊ देत, तीनशे पंचवीस होऊ देत, तीनशे पन्नास, तीनशे सत्तर होऊ देत किंवा एन डी ए चारशे होऊ देत, त्या पुढच्या आकड्याला काहीही अर्थ नसतो. बहुमताचा जो दोनशे बहात्तर आकडा आहे तो पार केला की मोदी आणि भाजप हे तिसऱ्यांदा सरकार बनवणार, मोदी तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान होणार. आणि त्यामुळे हे इतके गोंधळून गेलेत की तीनशे नाही होणार असं म्हणायला लागलेत. अरे पण तीनशे झाले तर दोनशे बहात्तर होऊन जातात. पण जाऊन दे, आपण त्या चर्चेत जाण्याची गरज नाही, कारण ज्यांना समजून घ्यायचं नसतं, आपण म्हणतो ना की झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग आणणाऱ्याला उठवणं केवळ अशक्य असतं, कारण तो झोपलेलाच नसतो. त्यामुळे भाजप जिंकेल का, भाजपला हरवता येईल का, अशा चर्चा करणारे जे आहेत त्यांच्या डोक्यात भाजप हरावा ही इच्छा ठासून भरलेली आहे. त्यामुळे भाजप हरू शकतो, भाजप तीनशेच्या आत अडकू शकतो वगैरे वगैरे ज्या चर्चा आहेत त्यामध्ये हरण्याच्या बाजूचा विषय असला की यांचा फुलोरा वाढायला लागतो. पण यापैकी कोणालाही मोदी किंवा शहा यांच्यासारखी माणसं तीनशे सत्तर आणि तीनशे चारशे पार असं बोलतात तेव्हा त्याचा अर्थ शोधावासा वाटत नाही, त्याचा आधार शोधावासा वाटत नाही, तिथेच त्यांची फसगत होते. आणि म्हणून मी जेव्हा याचा विचार गेले काही दिवस करतोय, कारण एक गोष्ट स्पष्ट आहे, मी दोन पुस्तकं लिहिली आहेत आणि तिसऱ्यांदा मोदी बहुमत मिळवणार हे म्हटलेलं आहे. त्यापैकी एक पुस्तक प्रकाशित झालं आहे, त्याचा एक वेगळा व्हिडिओ अश्वमेध दोन हजार चोवीस हा मी वेगळा व्हिडिओ करणार आहे की पुस्तक तुम्हाला कसं मिळू शकेल, ज्यांना हवं त्यांना, त्यावर एक वेगळा विषय मी करणार आहे. पण तीनशे सत्तर हा आकडा माझ्याकडे नाही आहे. मी जे ऑगस्टमध्ये माझ्या दृष्टीने तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास भाजप आणि मोदी मिळवू शकतात हे म्हटलं होतं, त्यावर आधारित ते पुस्तक आहे. पण तीनशे सत्तर हा आकडा ज्यावेळेला नरेंद्र मोदींनी पंतप्रधानांनी संसदेतच सांगितला आणि एन डी ए चारशे पार करील असं म्हटलं, तेव्हापासून मी ते शोधण्याचा प्रयत्न करतोय की नरेंद्र मोदींसारखा माणूस हा हवेत गर्जना करणार नाही. ते सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेत नाहीत किंवा आपल्याच लाडक्या माध्यमांसमोर मोदी बरळत नाही. त्यामुळे मोदी जर तीनशे सत्तर म्हणाले तर त्याला काहीतरी अर्थ आणि आशय असणार असा आधार घेऊन मी हा तीनशे सत्तरचा आकडा पंतप्रधानांनी कुठून शोधला, कुठून आणला याचा शोध घेत गेलो तेव्हा अनेक धागेदोरे सापडत गेले. आपल्यासमोर जे सर्वे घेऊन आकडे मांडले जातात तो सगळ्या आकड्यांचा खेळ असतो. आणि असं म्हटलं जातं, मार्क ट्वेनसारखा विचारवंत बुद्धिमंत लेखक म्हणतो की एक खोटं असतं, एक धादांत खोटं असतं, पण या दोघांपेक्षाही डेंजरस काय असेल तर स्टॅटिस्टिक्स म्हणजे आकडेवारी. आकडेवारीतून शून्यालाही एक लाख दाखवता येतं आणि एक लाखालाही शून्य करता येतं, याला आकड्यांचा खेळ म्हणतात. तेव्हा स्टॅटिस्टिक्स डेंजरस का असतं? एक साधं तुम्हाला सांगतो की अगदी प्रशांत किशोरसारखा अभ्यासू माणूस पण म्हणतो की मोदींना गेल्या वेळेला अडतीस टक्के मतं मिळाली होती, म्हणजेच बासष्ट टक्के मतं मोदींच्या विरोधात होती. हे सांगताना दिशाभूल कशी केली जाते? अडतीस टक्के मतं भाजपला होती, पण त्या पलीकडे मोदींच्या नेतृत्वाखालच्या एन डी एच्या आघाडीतून लढलेल्या मित्रपक्षांना आणखीन पाच साडेपाच टक्के मतं होती, एन डी एला त्रेचाळीस टक्के मते होती आणि त्रेचाळीस टक्के मतं ही मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पडली होती. याचा अर्थ आकडे दाखवताना फक्त भाजपचे दाखवायचे, आणि एन डी ए जो मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आघाडी होती तिची पाच टक्के मतं कट करून टाकायची, याला आकडेवारीतला धादांत खोटेपणा म्हणत असतात. असो, आपल्याला तिकडे जायची गरज नाही. मोदींनी तीनशे सत्तर हा आकडा कुठून काढला? तर पहिली गोष्ट, मोदींना तो पटलेला आहे की भाजप तीनशे सत्तर क्रॉस करू शकतं, हे खुद्द मोदींना पटलेलं आहे. ज्यांनी कोणी अमित शहा असतील, जे पी नड्डा असतील किंवा भाजपतर्फे निवडणुकांचा अभ्यास करणारा जो कुठचा गट असेल त्याने हे तीनशे सत्तरचा आकडा काढला म्हणून त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणं हे मोदी नावाच्या माणसाला शक्य नाही आहे. जोपर्यंत मोदीजींना एक गोष्ट पटत नाही आणि मनपूर्वक पटत नाही तोपर्यंत मोदी तो आकडा बोलण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. आणि म्हणूनच भाजप तीनशे सत्तर हे मोदींना पटलेला आकडा आहे, ही तीनशे सत्तर होऊ शकतो भाजप, हे मोदींना पटलं आहे आणि म्हणूनच संसदेमध्ये बोलताना मोदींनी तीनशे सत्तर हा आकडा बोलून दाखवला, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण मग आकडा आला कुठून? हा आकडा आला कुठून? तर लक्षात घ्या, गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या आणि एन डी ए म्हणून लढलेले जे लोक होते त्यांच्या सकट एन डी एला मला वाटतं तीनशे सत्तावन्न जागा मिळाल्या होत्या. याचा अर्थ असा की भाजप वगळून एन डी एमध्ये असलेल्या पक्षांना जवळजवळ चोपन्न म्हणजे पन्नास पंचावन्न जागा मिळाल्या होत्या. आता इथे गंमत लक्षात घेतली पाहिजे की भाजपचा जो तीनशे तीन हा आकडा आहे तो सरकून पुढे आला आणि भाजपच्या मित्र पक्षांना त्या पंचावन्नपैकी जरी चाळीस जागा मिळाल्या तरी चारशेचा आकडा तीनशे सत्तर अधिक चाळीस चारशे दहा होतो, असा चारशे पार होतो. पण त्यासाठी भाजपला ज्या तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या त्या तिथे थांब न थांबता पुढे सरकल्या पाहिजेत आणि मागे म्हणजे दोनशे बहात्तरपर्यंत गेल्या नाही पाहिजेत, तर तीनशे सत्तर आणि तीनशे पन चारशे पार हा आकडा गाठला जाऊ शकतो. पण मग गंमत अशी होते की हा आकडा आपण सांगितलाय पण त्याची टिंगल केली जावी, तो कसा अशक्य आहे यावर चर्चा व्हावी, यासाठी नरेंद्र मोदी यांनी एक भूलभुलैया, एक भ्रम निर्माण केला की तीनशे सत्तर कलम केलं, तीनशे सत्तर कलम रद्द केलं म्हणूनच मतदार भारतीय जनता पक्षाला तीनशे सत्तर जागा देणार. तेव्हा तो तीनशे सत्तरचा आकडा हा तीनशे सत्तर कलमाशी जा जोडणं हा मोदींनी केलेला भूलभुलैया आहे.
जाणीवपूर्वक आपल्याला पटलेला तीनशे सत्तरचा आकडा सांगायचा, पण विरोधी पक्षांना ती लोणकडी थाप वाटावी यासाठीच मोदींनी तीनशे सत्तर कलम आणि तीनशे सत्तर हा आकडा जोडलेला आहे. पण खुद्द नरेंद्र मोदींना मनापासून आपण भारतीय जनता पक्षाला तीनशे सत्तरपर्यंत घेऊन जाऊ शकतो हे पटलेलं आहे आणि तिथून तो तीनशे सत्तर आकडेला आकडा आलेला असू शकतो. आता हा तीनशे सत्तर हा कुठून येऊ शकतो ते समजून घेण्याचा प्रयत्न मी केला तेव्हा मला एक गमतीशीर गोष्ट सापडली की भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या. समजा तेवढ्याच परत मिळाल्या आणि हमखास मिळाल्या. आता त्या तीनशे तीनपैकी दोनशे पंचवीस दोनशे चोवीस जागा या पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतांनी मिळाल्या होत्या, हे यापूर्वीच्या कुठल्या तरी व्हिडिओत मी सांगितलेलं आहे. पुढच्या जागा चाळीस टक्के, बेचाळीस, पंचेचाळीस अशा पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतांनी मिळालेल्या आहेत. पण गंमत लक्षात घ्या मित्रांनो, तीनशे तीन जागा भाजपने निर्विवाद बहुमताने जिंकल्या. ते चाळीस टक्के असेल, बेचाळीस असेल, एकोणचाळीस असेल किंवा पन्नास असेल, पण त्या एक नंबरला राहून भाजपने जिंकलेल्या जागा आहेत. याखेरीज भाजपने दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवत गमावलेल्या जागा या बहात्तर होत्या, सेवन्टी टू. ज्या दुसऱ्या क्रमांकाने लढ हरलेल्या जागा आहेत तिथे भाजपने यशस्वी झुंज दिलेली आहे आणि बहात्तर जागी भाजपचा उमेदवार दुसऱ्या नंबरला राहिलाय. याचा अर्थच थोडीफार मेहनत अधिक केली असती तर त्यातल्या अनेक जागा जिंकता आल्या असत्या आणि म्हणूनच भाजपने या बहात्तर जागी गेल्या पाच वर्षात योजनापूर्वक मेहनत घेतली आहे की पुढच्या निवडणुकीत पाच वर्षानंतर दोन हजार चोवीसमध्ये या बहात्तर जागा पूर्ण ताकद लावून जिंकायच्या, यासाठी भाजपने गेली पाच वर्ष मेहनत घेतली आहे. काल उद्या परवा नव्हे, पाच वर्ष असे मतदारसंघ हेरून तिथे पूर्ण ताकदीने भाजपचे कार्यकर्ते काम करत राहिले, मशागत करत राहिले. आता लक्षात घ्या, या दोन नंबरच्या जागा बहात्तर आहेत, सेवन्टी टू, आणि जिंकलेल्या जागा किती, तीनशे तीन. आता बहात्तर अधिक तीनशे तीन करा, आकडा किती येतो मित्रांनो? आकडा येतो तीनशे पंच्याहत्तर. याचा अर्थ असा मित्रांनो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने पहिला किंवा दुसरा क्रमांक अशा जागा तीनशे पंच्याहत्तर होतात, तीनशे पंच्याहत्तर होतात. याचा अर्थ भाजपकडे दोन हजार एकोणीसमध्येच लढण्यासारख्या जागा, झुंज देऊन जिंकण्यासाठी मेहनत करायच्या जागा तीनशे पंच्याहत्तर होत्या आणि त्यातल्या तीनशे तीन जिंकलेल्या आहेत. थोडीफार मेहनत अधिक केली असती तर त्या बहात्तरमधल्या बावीस जागा आल्या असत्या तर दोन हजार एकोणीसमध्येच भाजपला तीनशे पंचवीसचा पल्ला गाठता आला असता. पण लगातार पाच वर्ष जर त्या बहात्तर जागी प्रचंड मेहनत घेतलेली असेल तर त्या बहात्तर जागा ज्या दुसऱ्या क्रमांकाने भाजप उमेदवार पराभूत झाले त्या जिंकण्याच्या जागेपर्यंत येऊन पोहोचतात. आणि याचा अर्थच भाजपने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी पाच वर्ष आधीच तीनशे पंच्याहत्तर हे टार्गेट ठरवलेलं होतं. आता तीनशे पंच्याहत्तरमधून पाच जागा इकडे तिकडे झाल्या तरी आकडा तीनशे सत्तरपर्यंत येतो. ज्या जागा जिंकल्यात त्या टिकवायच्या यासाठी पन्नास टक्क्यापेक्षा कमी पडलेली मतं आहेत, अशा जिंकलेल्या जागीसुद्धा भाजप अखंड मेहनत घेत राहिला आणि दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झालेल्या जागा त्यांची मशागत सलग पाच वर्ष भाजप करत राहिल्या, त्याची पोचपावती आगामी निवडणुकीत मिळाली तर भाजप हा तीनशे सत्तर जागा मिळवण्याच्या परिस्थितीत आहे. आता आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, गेली दोन अडीच वर्ष भाजप हा एकशे साठ जागा, एकशे साठ मतदारसंघ हे आपलं लक्ष केंद्रित करून आहे, जिथे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची मतं पडून आपला उमेदवार पराभूत झालाय त्या जागा अधिक मेहनत घेऊन जिंकायसाठी प्रयत्न करायचा. एकशे साठ जागा, किती? एकशे साठ जागा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाच्या, म्हणजेच बहात्तर जागा दुसऱ्या क्रमांकाच्या आणि जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद जागा तिसऱ्या क्रमांकाच्या. यासाठी भाजपने जी मेहनत घेतलेली आहे त्यातून भाजपला आणखीन आणखीन केवळ सत्तर जागा जिंकल्या तरी आकडा तीनशे सत्तरच्या पार जातो. आणि मग नि नितीश कुमार असतील किंवा एकनाथ शिंदे, अजितदादा किंवा यासारखे गोळा केलेले मित्र आहेत लहान मोठे वेगवेगळे, यांनी पन्नासचा आकडा गाठून दिला, चाळीसचा आकडा गाठला तरी तीनशे सत्तर भाजप आणि चारशे पार एन डी ए. कळलं मित्रांनो?
आता इथे गल्लत हा आकडा विरोधकांनी सिरियस घेतला तर आपल्या दुबळ्या जागा शोधून आपल्याला हरवण्याचा प्रयत्न एकजुटीने भाजप भाजप विरोधी पक्ष करतील तर त्यांनी गंभीरपणे तीनशे सत्तरचा आकडा घेऊ नये. म्हणूनच भूलभुलैया निर्माण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीनशे सत्तर हा आकडा तीनशे सत्तर या कलमाशी जोडला आणि आपली टिंगल विरोधकांनी करावी, टीकाकारांनी करावी यासाठी जाणीवपूर्वक एक जागा निर्माण करून दिली. पण मन पंतप्रधानांना मनोमन तीनशे सत्तर हा आकडा पटलेला आहे. पक्षात जे काम करणारे भाजपमधले निवडणुकीसाठी लगातार पाच वर्ष काम करणारे जे गट आणि घटक आहेत त्यांनी यासाठी मशागत घेऊन चारशे ते सव्वा चारशे जागी तुंबळ लढाई करायची आणि तीनशे सत्तरचा आकडा पार करायचा हे ठरवलेलं होतं. त्यानुसार पाच वर्ष काम केलं होतं आणि ते पाच वर्ष काम करतायत. तिकडे लक्ष जर विरोधी पक्षांनी दिलं नसेल तर विरोधी पक्षांचा पराभव, लाजीरवाणा पराभव आणि भाजपचा तीनशे सत्तरनी तिसऱ्यांदा होणारा विजय कसा शक्य आहे हे तुमच्या लक्षात येईल. अर्थात मी यासाठी पुस्तकच लिहिलेलं आहे, तीनशे पंचवीस ते तीनशे पन्नास अश्वमेध दोन हजार चोवीस. दुसरं एक पुस्तक लिहिलं आहे फक्त मोदी. ही दोन पुस्तकं या आठवड्यापासून तुम्हाला उपलब्ध होतील. ते एका वेगळ्या व्हिडिओत त्याची मी माहिती देणार आहे. पण तीनशे सत्तर आणि चारशे पार हे आकडे मोदींनी कुठून आणले ते तुम्हाला समजवण्यासाठी हा व्हिडिओ केला. तो आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.